नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून आपण शिक्षक भरती संदर्भात वेगवेगळे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. आपल्याला माहिती आहे, शिक्षक भरती संदर्भात संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे. पहिली यादी सुमारे 11,000 जागांची लागली, त्यानंतर पुन्हा रूपांतरित फेरी लागलेली आहे, पुन्हा तिसरी फेरी जी आहे ती रयत शिक्षण संस्थेची 156 उमेदवारांची लागलेली आहे. मात्र आता अनेक अभियोग्यता धारकांना उत्सुकता लागली आहे ती विथ इंटरव्ह्यूची यादी म्हणजेच मुलाखतीसहची यादी कधी लागणार, त्याच पद्धतीने उर्दू मीडियमचा ओपन कन्व्हर्टेड राऊंड कधी लागणार या संदर्भात अनेकांना उत्सुकता आहे. मात्र विथ इंटरव्ह्यूच्या यादी संदर्भात जे आहे ते काम अगदी युद्ध पातळीवर सुरू आहे, कधीही या याद्या लागू शकतात. मात्र ज्या वेळेला विथ इंटरव्ह्यू मध्ये तुम्हाला काही संस्था रेकमेंडेशन होतील त्यानंतर कोणती प्रक्रिया असेल, मुलाखतीची तयारी कशी करायची, डेमो कसा घ्यायचा, या संपूर्ण विषयावर आज आपल्याला चर्चा करायची आहे. आणि याच विषयावर चर्चा करण्यासाठी आज एक असे शिक्षक आपल्यासोबत जोडले गेलेत की जे 2017ला अभियोग्यता परीक्षा दिल्यानंतर 2019ला ज्यावेळेला भरती प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेला मुलाखती सहच्या यादीमध्ये त्यांची एका संस्थेमध्ये, इस्लामपूर इथल्या संस्थेमध्ये त्यांची निवड झालेली आहे. ते शिक्षक आपल्या सोबत आहेत, संतोष पवार सर आपल्या सोबत आहेत की ज्यांचं MSc B.Ed आहे, ते सध्या इस्लामपूर इथल्या शिक्षण संस्थेमध्ये अध्यापनाचं काम करतायत. संतोष पवार सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या या युट्यूब चॅनलवर. खरं तर तुम्ही अगदी 2017ला अभियोग्यता परीक्षा दिल्या, अतिशय चांगले मार्क्स तुम्हाला त्या ठिकाणी मिळालेले होते, मात्र तरी सुद्धा तुमची निवड जी आहे ती जिल्हा परिषदेमध्ये होऊ शकली नाही, संस्थेवर तुमची निवड झाली.
नमस्कार.
या पाठीमागची नेमकी काय कारण होती की तुम्हाला इतके चांगले मार्क्स असून तुमचं मुलाखती विना यादीत नाव येण्याऐवजी मुलाखती सह मध्ये तुम्हाला संधी मिळाली, काय कारण?
कारण असं काही नाही की ज्या राऊंडसाठी पात्र होतो ते राऊंड माझा 9वी ते 12वीच्या करिता मी पात्र होतो. कारण माझं TET 1 आणि TET 2 pass नव्हतो मी, म्हणजे परीक्षा दिली नव्हत्या. आणि MSc B.Ed असल्यामुळे मी पदवी आणि पदव्युत्तर या दोन गटासाठी पात्र होतो. म्हणजे 9वी ते 10वी माध्यमिक आणि 11वी 12वी उच्च माध्यमिक.
अच्छा
त्यामुळं जिल्हा परिषदकडे जायचा माझा काही संबंध आला नाही किंवा मला ते ऑप्शन्स क्रिएट झाले.
अच्छा, रयत शिक्षण संस्थेसंदर्भात काय, रयत शिक्षण संस्थेचं मेरिट जास्त लागलं की काय नेमकं झालं?
रयत शिक्षण संस्थेच्या बाबतीत असं झालं की त्यावेळेला अचानक त्यावेळेच्या असणाऱ्या राज्य सरकारनं मराठा आरक्षण लागू केलं आणि SCBC ह्या आरक्षणामुळे सर्व मी ओबीसी कॅटेगरीतलं कॅन्सल, सर्व स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था आणि रयतमधील शिक्षण, रयत शिक्षण संस्थेमध्ये ओबीसी जी पदं होते ती सर्वच्या सर्व SCBC ला कन्वर्ट झाली आणि त्यामुळे ओबीसी कॅन्डिडेटना स्वामी आणि रयतचे म्हणावे तितके ऑप्शन्स, म्हणजे स्वामीला तर 0 जागा होत्या आणि रयतला फार कमी जागा उपलब्ध झाल्या.
अच्छा. अच्छा.
आणि त्यामुळे रयत हा ऑप्शन आला मला, पण तो साधारणपणे 134 माझे मार्क तर 130 पर्यंत रयतचा ऑप्शन आला.
अच्छा. हा. अच्छा अच्छा, म्हणजे 134 मार्क्स.
आणि बोला.
अच्छा. खरं तर ज्या वेळेला काही संस्था तुम्हाला रिकमेंड झाल्या, किती संस्था तुम्हाला रिकमेंड झाल्या, नेमका काय मुलाखतीचं स्वरूप होतं? कारण आता जे अभियोग्यता धारक आहेत त्यांना सुद्धा हेच प्रश्न पडलेले आहेत. त्यावेळेला सुद्धा 1:10 प्रमाण होतं, आता सुद्धा 1:10 हे प्रमाण आहे. तुम्हाला किती संस्था आल्या होत्या?
साधारणपणे संस्था येण्याचं जे म्हणजे किती संस्था तुम्हाला येणार हे तुमच्या क्वालिफिकेशन आणि विषयावरती अवलंबून असतं.
हम्म. हम्म.
साधारण तशा बघितला तर मला 250 प्लस संस्था आल्या होत्या आणि त्यामध्ये आपण ज्या वेळेला विदाऊट इंटरव्ह्यू मधून ज्या काही शिल्लक राहिलेल्या संस्था होत्या विथ इंटरव्ह्यूला आलेल्या, त्याच्यामध्ये तुम्ही प्रेफरन्स द्यायचा असतो आणि त्या प्रेफरन्स मध्ये सर्वप्रथम तुम्ही 10 संस्थांसाठी रिकमेंडेड, म्हणजे 10 संस्था म्हणजे कोणत्या की ज्या तुम्ही पहिल्या 1 ते 10 मध्ये निवडलेल्या आहात, त्यामध्ये तुम्ही ज्या 10 संस्थांमध्ये मेरिटनुसार पात्र होता त्या पहिल्या 10 संस्था तुम्हाला येतात.
बर. हम्म. हम्म. बिलकुल.
फक्त 10 येतात, तुम्हाला कितीही संस्था येऊ द्यात, त्या सगळ्याच्या सगळ्या संस्थांना तुम्हाला इंटरव्ह्यूला जाता येत नाही.
मग
सर्वप्रथम पहिल्या 10 संस्थांना तुम्हाला जाता येतं.
नाही, तुम्हाला 10 संस्था आल्या होत्या की त्या म्हणजे कमी जास्त प्रमाणात येतात ना, जास्तीत जास्त 10 किंवा कमीत कमी काही संस्था येतात, तर त्यापैकी तुम्हाला 10च्या 10 संस्था आल्या होत्या की कमी आल्या होत्या?
मला मी ज्या 10 पहिल्या टाकल्या त्या 10च्या 10 संस्था आल्या, पण एकूण संस्था मला आल्या, संस्था ज्या एकूण मला आल्या त्या एकूण 250 प्लस आल्या.
अच्छा. मग अच्छा, म्हणजे 10 संस्थेमध्ये तुमचं रेकमेंडेशन जे आहे ते तुमचं 10 संस्थेमध्ये झालं.
ते सगळ्याचे मी
तुम्हाला प्रेफरन्सेस साठी त्या 250च्या आसपास जागा आल्या असतील. खरं तर या 10 संस्थेमध्ये तुम्ही प्रत्यक्ष मुलाखतीला गेला की काही ठराविक शिक्षण संस्था तुम्ही टाळल्या आणि काही ठराविक शिक्षण संस्थांमध्ये तुम्ही मुलाखतीला गेला? त्या ठिकाणी ज्या संस्थेमध्ये तुम्ही मुलाखतीला गेला तिथं प्रश्न जे होते ते सेम होते की कसे होते?
आता 10 शिक्षण संस्थेमध्ये तुमच्याकडे चॉईस आहे की तुम्ही कुठं जायचं. असं नाही की पहिली संस्था पहिल्यांदा बोलू. प्रत्येक संस्था मुलाखतीचा जो राऊंड आहे तो त्यांच्या सोयीनुसार घेत असते. त्याच्या अगोदर काही प्राथमिक प्रोसेस असते ती पूर्ण करून घेतात. ते म्हणजे जे जे कॅन्डिडेट त्यांच्याकडे रिकमेंड झालेले आहेत त्या कॅन्डिडेटना ते पत्राद्वारे आणि मेलद्वारे आणि काही काही संस्था फोनद्वारे कळवतात आणि त्यानुसार पहिल्या 10 संस्थांच्या मध्ये पहिल्यांदा तुम्हाला कुठलीही संस्था मुलाखतीसाठी बोलवू शकते. म्हणजे 10 नंबरची संस्था पहिल्यांदा बोलवेल, 3 नंबरची संस्था पहिल्यांदा बोलवेल, असं काही नाही. मग त्यावरती समजा एकाच दिवशी तुम्हाला 2 संस्थेमधून कॉल आला तर तो चॉईस तुमच्याकडे आहे किंवा आपण कोणत्या संस्थेत पहिल्यांदा जायचं. दुसऱ्या संस्थेला तुम्ही सांगायचं आहे की बाबा ह्या दिवशी मला इकडचा कॉल आहे आणि मला दुसरी डेट मिळाली. डेट ही संस्थेला द्यावीच लागते. कॅन्डिडेटला कोणत्या ठिकाणी कोणता प्रॉब्लेम आहे ते आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळं त्याच्यात मेन्शन आहे आपल्या GR मध्ये जो काही मुलाखतीच्या साठी झालेला आहे की उमेदवारांच्या सोयीनुसार त्यांना तारखा उपलब्ध करून द्याव्यात. पण यामध्ये उमेदवारांनी आपल्याला वाटेल ती तारीख देऊ नये, कारण संस्थेला देखील काही मर्यादा असतात. त्यांना एकाच दिवशी इतर लोकांचे कॅन्डिडेटचे मुलाखती घ्यायच्या असतात. त्यानुसार आपण देखील त्याने बोलावलं की आपण त्यांना अप्रोच होणं आपलं कर्तव्य आहे.
अच्छा. खरं तर तुम्ही काही संस्थांमध्ये मुलाखतीला गेला होता, त्या ठिकाणी किती जणांचं पॅनल असतं, त्या पॅनलमध्ये कोण कोण असतात आणि प्रश्न जे आहेत ते तुमच्या विषयाला अनुसरून असतात की आणखीन काही वेगळे प्रश्न त्या ठिकाणी असतात?
आता मगाशी तुमचा एक प्रश्न होता की तुम्ही 1 ते 10 संस्थांच्या मध्ये कुठल्या संस्थेला जायचं आणि कुठल्या संस्थेला नाही जायचं, हे सर्वस्वी आपल्यावरती अवलंबून आहे. आता माझ्या बाबतीत जर विचार केला तर मी विज्ञान आणि गणित या दोन्ही, विज्ञान आणि गणित विज्ञान असे दोन आपले बीएडचे जे मेथडॉलॉजी आहे त्यानुसार मी पात्र होतो आणि मी 10 पैकी फक्त 4 इंटरव्ह्यू दिले आणि तिसऱ्या संस्थेमध्ये माझं सिलेक्शन झालं. मग राहिलेल्या 6 संस्थांच्या मध्ये मी गेलो नाही म्हणजे तो माझा चॉईस होता. आता दुसरी गोष्ट की प्रश्नांचा आणि पॅनेलचा. पॅनेलच्या बाबतीत विचार केला तर प्रत्येक ठिकाणी पॅनेल वेगवेगळं असतं, म्हणजे त्या संस्थेवरती अवलंबून आहे की कुणाला तिथं पॅनेलमध्ये बसवायचं. सर्वसाधारणपणे पॅनेलमध्ये संस्थेचे सचिव असतात, अध्यक्ष असतात, संस्थेचे संचालक मंडळातील काही सदस्य असतात, विषय तज्ञ असतात, काही मुख्याध्यापक तिथं बसलेले असतात, म्हणजे इतर विषयांच्यातले पण. आणि मग त्यानुसार विषय तज्ञ जास्त करून आपल्याला प्रश्न विचारत असतात विषयाच्या संबंधित, आणि प्रत्येक ठिकाणचे प्रश्न वेगवेगळे असू शकतात, एकसारखे असतील असं सांगू शकत नाही, कारण काही प्रश्न हे आपल्या उत्तरातून निर्माण होतात, त्यामुळे प्रत्येक ठिकाणची परिस्थिती वेगळी असते.
अच्छा, डेमो संदर्भात काय नेमकं सांगाल की डेमो काही ठिकाणी होतात की सर्व ठिकाणी डेमो द्यावा लागतो, काय डेमो संदर्भात काय सांगाल?
आता मुळात ही जी मुलाखत प्रोसेस आहे 30 गुणांची आहे. याच्यामध्ये कागदपत्र तपासणी, दुसरा मुद्दा आहे तुमचा क्लास डेमो आणि तिसरा आहे तुमचा मुलाखत. आता यामध्ये कागदपत्र आता काही ठिकाणी पहिल्यांदा डेमो घेतील, नंतर कागदपत्र आणि शेवटी इंटरव्ह्यू घेतील. तो सिक्वेन्स संस्थेवरती अवलंबून आहे. पण आपण स्टँडर्ड प्रोसेस जर पाहिलं तर मी ज्या आता सध्या वाळवा तालुका शिक्षण संस्थेमध्ये ज्या काम करत आहे, 2021 नोव्हेंबर मध्ये मी इथे जॉईन झालेलो आहे. तर एक स्टँडर्ड प्रोसिजर फॉलो केली होती की सर्वप्रथम कॅन्डिडेट गेल्यानंतर त्याचे सर्व कागदपत्रे तपासली गेली. तुम्ही जे स्वप्रमाणपत्र भरलेलं आहे त्याची प्रिंट पहिला ती मागतात आणि त्यानुसार तुमची शैक्षणिक अर्हता, व्यावसायिक अर्हता, परत शिक्षक पात्रतेमध्ये टीईटी पास आहे का, 1 आहे का, 2 आहे, परत बीएड आहे, एड आहे, बीएड आहे, ह्या सगळ्या गोष्टी, परत 10वी 12वी तुमचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन सगळे कागदपत्र तपासली जातात. आणि त्याच्यानंतर पुढचा मुद्दा होता की त्यांचा डेमो. आता डेमो मध्ये तुम्हाला 15 मार्कांचा सारखी डेमो असतो. म्हणजे आता यांचं बायफर्गेशन होतं ते 15 गुण हे क्लास डेमोसाठी होते आणि 15 गुण हे मुलाखतीसाठी. यामध्ये आता डेमोच्या बाबतीत जर विचार केला तर तुमच्याकडे विषयाचं ज्ञान चेक केलं जातं, सामान्य ज्ञान बघितलं जातं, व्यक्तिमत्व व संवाद कौशल्य पाहिजे, असे 5 मार्काचे 3 मुद्दे असे होते. म्हणजे त्याला प्रत्येक ठिकाणच्या वेगवेगळ्या संस्थेनुसार ते वेगवेगळे मुद्दे असू शकतात. मात्र ह्यातले आता बेसिक जे आहेत म्हणजे आपल्या विषयाचं ज्ञान किती आहे आणि त्या संदर्भात आपण कशा पद्धतीनं व्यक्त होते, तुम्ही बोलत असताना तुमचा संवाद कसा आहे, कम्युनिकेशन स्किल तुमचं कसं आहे आणि एखाद्या तुमच्या विषयाशी निगडीत जनरल नॉलेज म्हणजे आजूबाजूला घडत असलेल्या काही गोष्टींच्या मध्ये तुमच्या विषयाशी संबंधित एखादी समस्या असेल तर त्यावरती तुम्ही काय उपाय शोधा, अशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात. काही वेळेला तुम्हाला सर्वप्रथम विचारलं जातं की तुमची ओळख करून द्या आणि त्या ओळखीमधून काही प्रश्न निर्माण, म्हणजे तुमच्या गावाचं नाव, तुमचं गाव कशासाठी प्रसिद्ध आहे, किंवा तुमचा जिल्हा, तुमच्या जिल्ह्यामधला आता ज्वलंत प्रश्न कोणता आहे, असे काही सामान्य ज्ञानाचे प्रश्न होते. किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा कोणत्या गोष्टीसाठी सदन आहे, म्हणजे हे काही प्रत्येक ठिकाणी सेमच विचारलं जातील असं नाही, प्रत्येकाचा व्ह्यू वेगळा.
काही बेसिक प्रश्न
आता विषय तज्ञ मात्र तुमच्या विषयाशी निगडीत प्रश्न विचारतील. आता यामध्ये येतं मात्र आपल्या शिक्षक योग्यता धारकांनी मात्र आपलं कौशल्य दाखवणं गरजेचं आहे. कारण आपण ज्या विषयामधून पदवी प्राप्त केलेली आहे त्याचं आपलं ज्ञान चांगलं असणं गरजेचं आहे आणि त्यावरती विचारलेल्या प्रश्न, काही प्रश्न तुम्हाला येतील, काही प्रश्न येणार नाही. आता प्रामाणिकपणे आपण प्रयत्न करायचा. खरंच ज्या प्रश्नाचं उत्तर येत नाही तिथे बिनधास्तपणे आपण सांगायचं की सर सॉरी, उगाच विनाकारण वेळ झाला. कारण त्यांच्याकडे एकाच वेळेला म्हणजे एका दिवसामध्ये किंवा 2 दिवसामध्ये भरपूर कॅन्डिडेटचा त्यांना मुलाखत घ्यायची असते आणि मग त्यामुळं तुम्ही किती कशा पद्धतीनं टाइम मॅनेजमेंट पण करता हे देखील बघितलं. तर आता राहिला प्रश्न तुमच्या अध्यापन कौशल्यात. अध्यापन कौशल्यामध्ये तुम्ही वर्गामध्ये गेल्यानंतर कशी सुरुवात करता, तुमच्या फलक लेखन काय करता, तुम्ही कोणतं साहित्य नेलेलं आहे बरोबर, टीचिंग एड्स ज्याला आपण म्हणतो. म्हणजे काही विद्यार्थी म्हणजे विद्यार्थ्यांना आपण कशा पद्धतीनं शिकवतो, म्हणजे त्याच्यामध्ये फलक लेखन असेल, चार्ट्स असतील, पीपीटीज असतील, या सर्व गोष्टी देखील पाहिल्या जातात, त्याला देखील गुण आहेत. आणि फलक लेखनाचा विषय असेल तर तुम्ही फलक लेखत असताना तुमच्या विषयाचं नाव, घटकाचं नाव, उपघटकाचं नाव, फलक कशा पद्धतीने लिहिलेला आहे, विद्यार्थ्यांशी बोलत असताना तुम्ही एकटंच बोलताय की विद्यार्थ्यांनाही देखील तुमच्या ह्याच्यामध्ये सहभाग करून घेताय, प्रश्न उत्तर सगळं झाल्यानंतर मग तुमचा घटक शिकवून झाल्यानंतर विद्यार्थ्यांना काही डाऊट्स विचारताय का, त्या विचारलेल्या प्रश्नांची तुम्ही उत्तर देताय का, या सर्व गोष्टी पाहिल्या जातात.
अच्छा, म्हणजे आपण जसं डीएड बीएड करत असताना ज्या पद्धतीनं पाठ टाचण आपण काढतो त्या पद्धतीनंच ते घ्यावं लागतं. अच्छा, आता हे
आणखी एक गोष्ट राहून गेली, पाठ टाचण जर काढलेलं असेल
बर,
म्हणजे जे लोक आपल्या समोर बसलेले असतात की जे आपलं पाठ परीक्षण करत असतात, तर अशा लोकांना जर आपण तो टाचण दिलं तर त्यांना लक्षात येईल की बाबा आपण एक्झॅक्टली काय शिकवणार आहोत आणि मग त्याचा फायदा आपल्याला मुलाखतीत, म्हणजे त्याच्याशी निगडीत जास्तीत जास्त प्रश्न तुम्हाला मुलाखतीला विचारले.
अच्छा, म्हणजे पाठ टाचण काढलं तर तो बेटर राहील.
बेटर 100%.
आता हा जो डेमो होतो, म्हणजे आपलं अध्यापन कौशल्य जे पाहिलं जातं त्यावेळेला प्रत्यक्ष मुलं समोर असतात की ते पॅनलच फक्त असतं?
आता हा संस्थेवरती अवलंबून आहे. जर समजा तुम्ही शाळेच्या वेळेत गेला तर आपण आता मुलांच्या समोर डेमो, आता माझे 3 जे डेमो झाले सर्वच्या सर्व मुलांच्या समोर झाले, एकच डेमो जो होता तो संचालक मंडळाच्या समोर झाला.
आवाज येत नाही.
हा, आला का?
हॅलो, आला.
हा, तर मला थोडा असा वेगळा प्रश्न विचारायचा आहे की विद्यार्थी समोर असताना डेमो हा बेटर होईल की संचालक मंडळासमोर डेमो बेटर होईल? काय वाटतंय तुमचं या संदर्भात काय?
विद्यार्थ्यांच्या समोर डेमो अतिशय चांगला होईल. आणि मी ज्या वेळेला डेमोसाठी जायचो तर मी सर्वप्रथम त्यांना सांगायचो की बेटर होईल तुम्ही विद्यार्थ्यांच्या समोर माझा डेमो घेतला तर बरोबर. आपण त्यांना फ्रँकली सांगू शकतो, मात्र तशी तिथे उपलब्धता असेल तर.
अच्छा.
आणि काही काही संस्था तुम्हाला विचारतात म्हणजे कितवीचा वर्ग आहे, आठवीचा घेणार आहे, नववीचा घेणार आहे, दहावीचा घेणार आहे, असं विचारलं जातं त्यांच्याकडून पण.
हम्म. अच्छा, म्हणजे चॉईस असतो, योग्यता धारकाला चॉईस असतो की कितवीचा वर्ग घ्यायचा.
माझं तर असं वैयक्तिक मत आहे की प्रत्येक संस्था तुम्हाला विचारू शकते, सगळ्या संस्था करतील असं नाही. काही वेळेला ते म्हणतील चला दहावीच्या वर्गात जाऊन शिकवा
हा, म्हणजे अच्छा अच्छा.
असं. हा, आता त्यात मुद्दा काय?
खरं तर ही संपूर्ण अध्यापन कौशल्य म्हणजेच मुलाखती पूर्ण झाल्यानंतर तुमचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा तुमचं सिलेक्शन झालेलं नाही हे तुम्हाला कधी कळतं आणि कशा पद्धतीनं कळतं?
हा, आता त्याच्या बाबतीत तुम्हाला ती संस्था जी आहे ती तुम्हाला फोन करून कळवते की बाबा तुमच्या असं असं आमच्या संस्थेमध्ये सिलेक्शन झालेलं आहे आणि तुम्ही या आणि तुमचे इतर प्रोसेस पूर्ण करा.
हम्म. अच्छा. हम्म.
आता मला वाटतं पोर्टलवरती पण तुमचं लॉगिन
म्हणजे पवित्र पोर्टलवर पुन्हा चेक करण्याची आवश्यकता नाही, पोर्टलवर यादी पुन्हा येत नाही, म्हणजे रेकमेंडेशन आल्यानंतर पुन्हा परत नाही.
नाही. मग 2017च्या आपल्या ज्या भरतीच्या प्रोसेसमध्ये आम्हाला पोर्टलवरती नाही समजलं होतं. म्हणजे आमच्या लॉगिनला आम्ही जाऊन चेक केलं तर तिथे काही आम्हाला तशा पद्धतीचे नोटिफिकेशन आले नाही की तुम्ही मुलाखतीद्वारे या संस्थेमध्ये सिलेक्ट झाला आहात. आम्हाला फोन आला होता त्याचा.
अच्छा अच्छा. म्हणजे प्रत्यक्ष संस्था तुम्हाला संपर्क करून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे की नाही हे तुम्हाला कळवते.
हा, कारण प्रोसेस कशी असते की तुमचं सिलेक्शन झालं की संस्थेला वरती कळवावं लागतं की बाबा ह्या 10 विद्यार्थ्यांच्या मधून समजा त्यांच्याकडे 2 जागा असतील, हे 2 विद्यार्थी आम्ही निवडलेले आहेत गुणानुक्रमे आणि त्यांचे सर्व गुण, त्यांची झालेली सर्व प्रोसेस, याचं गुणांकन वगैरे सगळं त्यांना वरती पाठवावं लागतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांच्याकडे पण एक टॅब असतो संस्था लॉग इनला, त्याच्यामधून सिलेक्टेड म्हणून आपल्याला आपल्या नावापुढे त्यांनी क्लिक करून पाठवलेलं असतं.
अच्छा.
बाकीच्यांना not selected झाले, तर ज्यांचं सिलेक्ट झालेलं आहे त्यांना ते जॉईन करून घ्यावं लागतं.
अच्छा, आता एखाद्या संस्थेमध्ये एका जागेसाठी आपण मुलाखतीला जातो, आपल्या सोबत जे आपले स्पर्धक असतात ते साधारणतः 9 स्पर्धक, म्हणजे एका जागेसाठी 10 कॅन्डिडेट त्या ठिकाणी त्या मुलाखतीसाठी जात असतात. असं कधी झालेलं आहे की जागा एक आहे मात्र उमेदवार जे आहेत म्हणजे अभियोग्यताधारक हे स्पर्धक जे आहेत ते कमी आलेले आहेत, 4-5च आलेले आहेत, 6-7च आलेले आहेत, की प्रत्येक ठिकाणी 10च्या 10 येतात?
नाही नाही, कमी येतात. म्हणजे काही ठिकाणी 2च येतात, काही ठिकाणी 3 पण येतात.
अच्छा,
म्हणजे एकाच दिवशी सगळे घेतील असं नाही.
म्हणजे स्पर्धा कमी होऊ शकते.
हा, स्पर्धा कमी होऊ शकते हे कशावरून?
हम्म.
कारण एखादा उमेदवार किती दूर राहतो आणि त्यावरून तो ठरवतो. या म्हणजे शेवटी नाही, कारण त्याला जायचं की नाही त्याला. पण कमी कॅन्डिडेट येतात काही ठिकाणी. एका दिवशी कमी आले, समजा 10 कॅन्डिडेट जरी असले तर त्यांनी राहिलेल्या कॅन्डिडेटना परत बोलवून दुसऱ्या दिवशी पण इंटरव्ह्यू घेऊ शकतो.
हम्म.
पण सहजासहजी यायचं की नाही शेवटी अभियोग्यता धारकावरती अवलंबून.
अच्छा.
स्पर्धा कमी होऊ शकते मात्र हे नक्की आधी नंतर कॅन्डिडेट.
ठीक आहे. एक शेवटचा प्रश्न तुम्हाला मला विचारायचा आहे की आता मोठ्या प्रमाणात ज्या संस्थेच्या जवळजवळ 4,000-4,500 जागा आहेत, अनेक जण तयारी करतायत की विथ इंटरव्ह्यूचा राऊंड कधी लागणार आहे आणि आम्ही मुलाखतीला कधी जाणार. या संपूर्ण अभियोग्यता धारकांना तुम्ही काय आवाहन कराल?
सर्वप्रथम सर्व अभियोग्यता धारकांना मी शुभेच्छा देतो त्यांना येणाऱ्या पुढच्या राऊंडसाठी. आणि भीती बाळगू नये मनामध्ये. मुलाखतीसाठी जाणं म्हणजे काही फार काही मोठं यज्ञ नाही, अतिशय सोपी प्रोसेस असते. तुमच्याकडे चॉईस असतो, बाबा एखाद्या ठिकाणी सिलेक्शन झालं तरी जायचं की नाही हा देखील चॉईस तुमच्याकडे असतो. बिनधास्त त्यांनी जावं. माझी तर त्यांना अशी विनंती आहे की सगळ्या ठिकाणी जावं, ज्या 10 संस्था आहेत सर्व ठिकाणी कोणत्याही लोकांच्याकडून ऐकीव माहितीवरती कुठलीही कोणताही विश्वास न ठेवता प्रत्यक्ष जाऊन स्वतः अनुभव घ्यावा, तिथं डेमो द्यावा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यावं, त्यांचे इंटरव्ह्यू फेस करावा.
अच्छा.
प्रत्येक इंटरव्ह्यू मध्ये तुम्हाला नवीन गोष्ट शिकायला मिळेल आणि त्याचा फायदा पुढच्या येणाऱ्या इंटरव्ह्यूसाठी, आणि मग त्यातून तो इझी जाऊ शकतो.
बिलकुल. निश्चित.
त्यामुळे माझी सर्व अभियोग्यता धारकांना, माझ्या बांधवांना विनंती आहे की त्यांनी प्रत्येक ठिकाणच्या संस्थेत जाऊन इंटरव्ह्यू साठी उपस्थित राहावं. आणि दुसरी गोष्ट, एखादी संस्था जर तुम्हाला कॉन्टॅक्ट केला नाही तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून विचारू शकता की कधी तुम्ही मुलाखत अरेंज करणार आहात.
अच्छा, म्हणजे एखादी संस्था आपल्याला रेकमेंड झालेली आहे आणि जर त्या संस्थेचा आपल्याला संपर्क नाही झाला तर आपण स्वतः संपर्क करू शकतो त्यांना.
हा, 100% करू शकतो. अनावधानानं काही वेळेला आता माझ्या बाबतीत असं झालं होतं, एका संस्थेनं मला घरी लेटर पाठवलं, पण ते लेटर आमच्या घरापर्यंत पोहोचलं नाही.
हम्म. हम्म.
आणि मग मी वाट पाहून शेवटी त्यांना कॉल केला तर त्यांनी मला त्याचा प्रूफ पाठवला की तुम्हाला आम्ही पोस्टानं लेटर पाठवलेलं आहे आणि त्यामुळं तुम्हाला म्हणजे माझी ती मुलाखतीचा दिवस आणि वेळ निघून गेली, मी पोहोचू शकलो नाही.
हम्म. अच्छा.
म्हणून थोडासा आपला मेल हा देखील चेक करत राहणं गरजेचं आहे. आणि पोस्टमनशी कॉन्टॅक्ट करून त्यालाही सांगायचं आहे की बाबा एखादं माझं कुठलं पत्र आलं तर कृपया मला कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून कुठल्याही अभियोग्यताधारकाची संधी हुकता कामा नये असं मला वाटतं.
बिलकुल. या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूचा राऊंड जो आहे तो साधारण या 2-3 दिवसात किंवा कधीही लागण्याची शक्यता आहे. खरं तर या राऊंड नंतरची जी मोठी आणि खरी प्रोसेस जी आहे, मुख्य प्रोसेस जी आहे, ती प्रोसेस नेमकी काय असते, कशा पद्धतीने या संपूर्ण प्रक्रियेला सामोरं जायचं, एखाद्या संस्थेचा संपर्क नाही झाला तर आपण स्वतःहून त्या संस्थेशी संपर्क करायचा, अतिशय सविस्तर माहिती संतोष पवार सरांनी आपल्याला दिलेली आहे. पवार सर, तुमचं खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आणि अभियोग्यता धारकांना खूप चांगली माहिती या निमित्तानं मिळालेली आहे अशी आपण आशा करूयात. वेळ झालेली आहे इथंच थांबण्याची, पुन्हा भेटूयात नवीन मुलाखतीसोबत. धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.